Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, आपण सगळेजण आता नवीनच फॅशन निघाली आहे की प्र प्रत्येकजण हा आपलं घर हे वास्तूनुसार बांधत असतो. तर वास्तूनुसार बांधल्याने काय होतं ना की आपलं आपल्याला बरेच फायदे हे आपलं घर हे वास्तूनुसार ठेवल्याने होत असतात. त्याचबरोबर आपलं काही नुकसानसुद्धा वास्तूनुसार जर आपल्या आपलं वास्तू जर चांगली असेल तर किंवा आपल्या गोष्टी या वास्तूनुसार असतील घरामध्ये तर आपलं नुकसान होण्यापासून सुद्धा काही वेळेस टळत असतो. तर त्याचप्रमाणे आपल्याला कुठल्या दिशेला झोपावं, कुठल्या दिशेला पाय करावे, कुठल्या दिशेला डोकं करावं, त्याचप्रमाणे कुठल्या दिशेला पाय करू नये, कुठल्या दिशेला डोकं करू नये हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. तर हे बघा, आपण चुकीच्या दिशे दिशेला झोपल्याने हे काही जास्त नाही होत, फक्त आपला मानसिक आरोग्य, मानसिक संतुलन हे बिघडत असतं. आपला आपली चिडचिड जास्त होते किंवा आपल्याला सतत आजारपण येतं. काही ना काही एक आजार बसरा बरा झाला की दुसरा आजार सुरू होतो, दुसरा आजार बरा झाला की तिसरा आजार सुरू होतो लगेच. किंवा आपण ब बऱ्याच दिवसापासून हे जर कोणी अंथरुणात पड पडलेलं असेल किंवा आजारी असेल तर तो आजार हा बराच होत नाही, असं बऱ्याच जणांसोबत घडत असतं. त्याचबरोबर कोणाला आर्थिक नुकसान देखील व्हायला सुरुवात होत असते. कोणाचा बिझनेस हा तोटा होतो, लॉस होतो प्रत्येक कोणाच्या बिझनेसमध्ये, तर कोणाच्या बिझनेस हा बंद पडत जातो. तो छोटा असो किंवा मोठा असो, कुठलाही असो, आपल्याला आर्थिक नुकसान सहन करावं लागत असतो. त्याचप्रमाणे आपल्या नात्यांमध्ये सुद्धा दुरावा निर्माण होत असतो. आपल्या जवळच्या नात्यांमध्ये, पती पत्नीमध्ये म्हणा किंवा अशा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या ह्या दिशेला डोकं करून किंवा पाय करून झोपल्याने या आपल्याला फेस कराव्या लागत असतात. तर तीच दिशा कुठं आहे, कोणती आहे जिला चुकूनही आपण पाय करून झोपलं नाही पाहिजे, तर हीच दिशा आहे दक्षिण दिशा. दक्षिण दिशेला आपण चुकूनही पाय करून नाही झोपलं पाहिजे. हे बघा, दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. दक्षिण दिशा ही पितरांची आपल्या दिशा मानली जाते. दक्षिण दिशेला ही पाय करून अजिबात झोपायचं नाही. त्यामुळे आपल्याला पित प्रखर असा पितृदोष सुरू होत असतो, लागत असतो. त्यामुळे आणि त्या तो पितृदोष हा प्रखर झाल्यामुळे मोठा मोठमोठा वाढत चालल्यामुळे आपण रोज जर त्या दिशेला पाय करून झोपत असलो तर आपल्या पितृदोषामध्ये ही भरपूर अशी वाढ होते आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये अडचणींचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे आपल्याला चुकूनही दक्षिण दिशेला आपल्या पाय करून हे झोपायचं नाहीये, ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर त्याचप्रमाणे आपल्याला तुम्ही दक्षिण दिशेला डोकं करून झोपू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. फक्त आपल्याला दक्षिण दिशेला हे पाय करून झोपायचं नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
कारण असं मानलं जातं की दक्षिण दिशेला पाय करून हे प्रेत ठेवत असतात, त्यामुळे आणि आपण जेव्हा झोपेत असतो तेव्हा आपण शवच असतो, अर्ध शव आपलं अर्ध मृत असतं, अर्ध मृत आपण असं मानलं जात असतं, आपलं शरीर असतं जेव्हा आपण झोपेत असतो त्या, त्यामुळे आपल्याला चुकूनही दक्षिण दिशेला हे पाय करून झोपू नये. म्हणजेच काय, तर उत्तर दिशेला आपल्याला डोकं करून हे झोपायचं नाही. तुम्ही पश्चिम दिशेला झोपू शकता, पूर्व दिशेला झोपू शकता. दक्षिण दिशा ही सर्वात उत्तम ही झोपण्यासाठी दिशा मानली गेलेली आहे. दक्षिण दिशेला आपण डोकं करून झोपणं हे सगळ्यात सगळ्यात उत्तम मानलं गेलेलं आहे. दक्षिण दिशेला डोकं करून झोपल्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी भरभराटी होत जात असते असं मानलं जातं. त्यामुळे आपण दक्षिण दिशेला हे डोकं करून झोपू शकतो, पण पाय करून आपल्याला चुकूनही झोपायचं नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर ही अशी छोटीशी माहिती पण अत्यंत महत्त्वाची अशी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जशी अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी महाराजांचं नित्य प्रातःकाळची महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महापूजा दर्शन मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो देखील बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत Shree Swami samarth.